जय श्रीकृष्ण. राधे राधे मित्रांनो, जन्माष्टमीचा दिवस खूप खास आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाची जयंती साजरी केली जाते. या दिवशी भक्त उपवास करतात आणि काही नियमांचे पालन करतात. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया त्याच्याविषयी संपूर्ण माहिती. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा व आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्की subscribe करा. दरवर्षी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचे व्रत पाळले जाते. हा दिवस भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. लोक या खास दिवसाची तयारी खूप दिवसांपासून करतात, मंदिर सजवतात आणि उपवास करतात. तर दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत सोळा ऑगस्ट शनिवारी ठेवले जाईल. भगवान श्रीकृष्णाचा जन्म द्वापार युगात श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात झाला होता. दोन हजार पंचवीसमध्ये भगवान श्रीकृष्णाचा बावन्न बावन्नवा जन्मोत्सव साजरा केला जाईल. जन्माष्टमीच्या दिवशी योग्य पद्धतीने पूजा केल्यानेच शुभ फळे मिळतात. यासोबतच जन्माष्टमीच्या दिवशी उपवासाचे नियम पाळावे लागतात. जन्माष्टमीचा सण जो भगवान श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो त्याला खूप महत्त्व आहे. हा दिवस भक्तांसाठी अत्यंत खास असतो, कारण या दिवशी भगवान श्रीकृष्ण पृथ्वीवर अवतरले असे मानले जाते. त्यामुळे जन्माष्टमीचा दिवस भक्ती, प्रेम आणि आनंदाने साजरा केला जातो. janmashtami हा दिवस भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. ते विष्णूचे आठवे अवतार मानले जातात. कृष्णाने दुष्टांचा नाश करून धर्माचे रक्षण केले असे मानले जाते. कृष्ण आपल्या शिकवणीतून लोकांना नैतिक आणि धार्मिक जीवन जगण्याचा संदेश देतात. जन्माष्टमीचा सण भक्ती, प्रेम आणि समर्पणाचे प्रतीक आहे. तर आता आपण जाणून घेऊया जन्माष्टमीचे व्रत पद्धत काय आहे. या दिवशी सकाळी उठून आसन करा आणि श्रीकृष्णाच्या नावाने उपवास करण्याचे व्रत घ्या. या दिवशी तुम्ही फळे खाऊ शकता. श्रीकृष्णाच्या जन्मानंतर निशिता काल म्हणजेच रात्री बारा वाजता विधीनुसार पूजा करा. जन्मानंतर श्रीकृष्णाला स्नान घाला आणि त्यांना नवे कपडे घाला. लोणी, साखरेची कँडी, फळे आणि तुळस अर्पण करा. यानंतर उपवास सोडा. janmashtami व्रताचे नियम. उपवासाच्या दिवशी अन्न सेवन करू नका. या दिवशी निर्जल उपवास करा आणि तुमची इच्छा असेल तर तुम्ही फळे खाऊ शकता. जरी तुम्ही या दिवशी उपवास करत नसलात तरी सात्विक अन्न खा. घरी कांदा आणि लसूण शिजवू नका. या दिवशी मांस आणि मद्य सेवन करू नका. कोणाशीही भांडू नका आणि तुमचे मन शुद्ध ठेवा. या दिवशी घरातील मंदिर संपूर्णपणे स्वच्छ करा आणि सजवा. या दिवशी देवाला नवीन आणि पिवळे कपडे घाला. या दिवशी उपवास करणाऱ्यांनी अन्न, धान्य आणि मीठ खाऊ नये. तसेच या दिवशी दानधर्मालाही विशेष महत्त्व आहे. तर मित्रांनो, ही सर्व माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला जर नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीकृष्णा.